नमस्कार मंडळी, नुकताच पावसाळा सुरू झाला आहे. या पावसाळ्यासंदर्भातील काही नक्षत्र आणि त्यांची माहिती, त्याचबरोबर काही सामाजिक सांस्कृतिक संकल्पना आणि वेगवेगळ्या नक्षत्रांमध्ये पडणाऱ्या पावसाच्या वेगवेगळ्या पद्धतीनुसार ग्रामीण भागामध्ये तयार झालेल्या म्हणी याविषयीची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. साधारणपणे एक आगळं वेगळं गणित आहे ग्रामीण भागामध्ये. असं म्हटलं जातं की 27 वजा 9 बरोबर 0. तुम्ही म्हणताल हे असं कसं काय? तर एकूण नक्षत्र 27 असतात, त्यापैकी पावसाची नक्षत्र मृगापासून हस्तापर्यंत अशी 9 असतात. म्हणजे मृग, आर्द्रा, पुनर्वसू, पुष्य, आश्लेषा, मघा, पूर्वा, उत्तरा आणि हस्त ही 9 नक्षत्र महाराष्ट्रामधल्या पावसाची असतात. आणि जर का या 9 नक्षत्रांमध्ये पाऊस पडला नाही तर वर्षभराचा परिणाम हा 0 होतो. म्हणून उरलेल्या नक्षत्राला काही अर्थ राहत नाही. म्हणून 27 वजा 9 बरोबर 0 असं ग्रामीण भागामध्ये म्हटलं जातं. वेगवेगळ्या नक्षत्रामध्ये पडणाऱ्या पावसाला वेगवेगळ्या प्रकारची नावं आहेत. म्हणजे आश्लेषा नक्षत्रामध्ये जो पाऊस पडतो त्याला आसाळकाचा पाऊस म्हणतात. पुनर्वसू नक्षत्रामध्ये पडणाऱ्या पावसाला तरणा पाऊस म्हणतात किंवा पुष्य नक्षत्रामध्ये जो पाऊस पडतो त्याला म्हातारा पाऊस म्हणतात. ऊन असताना जो पाऊस पडतो त्याला नागडा पाऊस म्हणतात. मघा नक्षत्रामध्ये जो पाऊस पडतो त्याला सासूचा पाऊस म्हणतात. पूर्वा नक्षत्रामध्ये जो पाऊस पडतो त्याला सुनेचा पाऊस म्हणतात. उत्तरा नक्षत्रामध्ये जो पाऊस पडतो त्याला रब्बीचा पाऊस म्हणतात आणि हस्त नक्षत्रात पडणाऱ्या पावसाला हत्तीचा पाऊस म्हणतात. म्हणजे वेगवेगळ्या नक्षत्रामध्ये पडणाऱ्या पावसाला ग्रामीण भागामध्ये त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची अशी नावं दिलेली आहेत. जसे वेगवेगळ्या नक्षत्रामध्ये पडणाऱ्या पावसाला वेगवेगळ्या प्रकारची नावं आहेत, त्याच पद्धतीनं पाऊस ज्या पद्धतीनं पडतो किंवा ज्या प्रकारचा पाऊस पडतो त्यावरून ग्रामीण भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणी तयार झाल्या आहेत. एक म्हण आहे, पडतील स्वाती तर पिकतील मोती. म्हणजे स्वाती नक्षत्रातला पाऊस, त्या पावसाचा थेंब जर शिंपल्यात पडला तर त्या शिंपल्याचा मोती होतो, अशी एक कल्पना आहे. आणि शेतकऱ्याच्या शेतामध्ये पिकणाऱ्या धान्याला सुद्धा मोती म्हटलं जातं. मग स्वाती नक्षत्रातला पाऊस जर पडला तर शेतकऱ्याचं पीक चांगलं येईल अशा प्रकारची एक भावना आहे आणि त्यामुळं पडतील स्वाती तर पिकतील मोती अशा प्रकारची म्हण तयार झाली आहे. दुसरी एक म्हण आहे, पडतील चित्रा तर भात खायना कुत्रा. म्हणजे चित्रा नक्षत्रात पडणारा पाऊस हा बिनभरवशाचा असतो. तो पडला तर एवढा पडतो की तो काही शिल्लक ठेवत नाही. म्हणजे वाडग्यामध्ये ठेवलेली उष्टावळ असेल किंवा ताजे अन्न असेल, या पावसामुळं त्या सातत्यानं तो पडत असतो, त्यामुळं ते सादळून जातं, त्याची चव निघून जाते, ते बेचव होतं. त्यामुळं अशी म्हण पडली आहे की त्याला कोणीच खात नाही, कुत्रा सुद्धा खात नाही. म्हणून पडतील चित्रा तर भात खायना कुत्रा.
आर्द्रा नक्षत्रामध्ये पडणाऱ्या पावसाच्या संदर्भात वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणी आहेत. त्यामधली एक म्हण आहे, आला अर्धोडा झाला गरदोडा. म्हणजे आर्द्रा नक्षत्रातला पाऊस पडतो त्यावेळेस गरदोडा होतो, म्हणजे चिखल होतो. किंवा दुसरी एक म्हण आहे, पडतील आर्द्रा तर झडतील गडदरा. म्हणजे तो एवढा पडतो की तटबंदी सुद्धा ढासळतील. याचा अर्थ हा पाऊस पडझड करणारा असा पाऊस असतो. किंवा ग्रामीण भागामध्ये अजून एक म्हण आहे, पडतील अर्धाड तर भरतील गरदाड. गरदाड भरतील म्हणजे मोठे मोठे खड्डे भरतील, अशा प्रकारचा तो पाऊस असेल. पडता हत्ती कोसळतील भिंती. हस्त नक्षत्रामधल्या पावसावरून ही म्हण तयार झाली आहे. म्हणजे या नक्षत्रामध्ये मोठा पाऊस असतो आणि त्या मोठ्या पावसाच्या संदर्भानं ही म्हण तयार झालेली आहे. किंवा दुसरी एक म्हण आहे, मी येते सळा सळा मामाजी तुम्ही पुढं पळा. आश्लेषा नक्षत्रामधल्या पावसाबद्दलची ही म्हण आहे. आश्लेषा नक्षत्रामधला पाऊस कसा असतो? आत्ता होता तर आत्ता नाही अशा प्रकारचा असतो. म्हणजे पाऊस पुढे आपण मागे किंवा आपण पुढे पाऊस मागे असा तो पाऊस असतो. लहरी पाऊस असतो, म्हणजे तो सूर ताल धरून पडत नाही. आली लहर केला कहर, नाहीतर निघून गेला सरसर, अशा प्रकारचा तो पाऊस असतो. पुष्य नक्षत्रामधल्या पावसाच्या संदर्भात एक म्हण आहे, पडतील पूक तर चाकरीच्या गड्याला सुख. म्हणजे पुष्य नक्षत्रामधला पडणारा पाऊस जो आहे तो दिवसा ढवळ्या धोधो असा पडतो. म्हणजे पाऊस आत्ता पडत आहे, आत्ता बंद झाला आहे असं वाटतं आणि पुन्हा लगेच सुरू होतो. म्हणजे अगदी बैल जुंपायला आपण लागलो की लगेच आभाळ गळू लागतं, अशा प्रकारचा तो पाऊस असतो. म्हणून चाकरीच्या गड्याला कामाला लावता येत नाही. म्हणून असं म्हटलंय की पडतील पूक तर चाकरीच्या गड्याला सुख, यावरून ही म्हण पडलेली आहे. मघा नक्षत्रामधला जो पाऊस आहे त्या मघा नक्षत्रामधल्या पावसाच्या संदर्भानं एक म्हण आहे, ग्रामीण भागामध्ये तयार झालेली म्हण आहे, पडतील मघा तर चुलीपुढं हागा. म्हणजे मघा नक्षत्रामध्ये पडणारा पाऊस हा सातत्यानं पडत असतो. तो कुठल्या कामाला तुम्हाला बाहेर जाऊ देत नाही. अगदी चुली पुढं तुम्हाला उभीला बसावं लागतं, अशा प्रकारचा तो पाऊस पडत असतो आणि त्यावरून ही म्हण तयार झालेली आहे. मित्रांनो, अशा अनेक म्हणी आहेत. म्हणजे पावसाळ्यामध्ये पावसाळ्याची जी नक्षत्र आहेत त्या नक्षत्रामध्ये जो पाऊस पडतो तो पाऊस पडण्याची जी पद्धत असते त्या पद्धतीवरून या म्हणी तयार झालेल्या आहेत. प्रत्येक वेगवेगळ्या ग्रामीण भागामध्ये आपण पाहिलं की वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणी आहेत. मला माहिती असलेल्या म्हणी मी या ठिकाणी तुम्हाला सांगितल्या, परंतु तुमच्या भागामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये अजून वेगळ्या प्रकारच्या काही जर म्हणी अशा पावसावरून तयार झालेल्या असतील तर त्या म्हणी तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये नोंदवा. त्या म्हणी सगळ्यांना माहिती होतील. आणि हा एक माझा आगळा वेगळा जुन्या गोष्टींची आठवण करून देणारा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तो शेअर करा, लाईक करा आणि साहित्य जागर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.